पुणे बिल्डर पुत्र पोर्शे दुहेरी बळी प्रकरणी आरोपीचे वडील विशाल अग्रवाल याचा स्मार्टफोन आता पोलिसांनी ताब्यात घेतलाय. अपघातानंतर घरीच फोन ठेवून विशाल अग्रवाल हा फरार होता आणि विशाल अग्रवालची क्राईम ब्रांचकडून चौकशी सुरू आहे. तर विशाल अग्रवाल आणि त्यांचे वडील यांची आता चौकशी सुरू आहे आणि त्यातच आता विशाल अग्रवालचा फोन सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलाय. आता फोन घेतल्यानंतर आणखी काही हाती लागतं का, काही गोष्टी कळतात का हे सुद्धा पाहावं लागेल. आरोपीचे वडील विशाल अग्रवाल आणि त्यांचे वडील त्यांची आता चौकशी सुरू आहे. मात्र आत्ताची महत्त्वाची अपडेट, त्यांचा स्मार्टफोन सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलाय. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, दोन ते तीन दिवस झाले या घटनेला, मात्र स्मार्टफोन त्यांचे मिळालेले नव्हते. आज अखेर विशाल अग्रवालचा स्मार्टफोन पोलिसांनी ताब्यात घेतलाय.
बरोबर, या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भानं चौकशीचा फेरा सुरू आहे, पोलिसांकडून गुन्हे शाखेकडून तपास सुरू आहे आणि हे सगळं सुरू असताना बिल्डर पुत्र पोर्शे कार दुहेरी प्रकरणामध्ये विशाल अग्रवालचा जो मोबाईल आहे तो पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की विशाल अग्रवाल या घटनेनंतर संभाजीनगरला पळून गेलेला होता, मात्र चकवा देण्याच्यासाठी म्हणून त्यानं त्याचा जो स्मार्टफोन आहे तो स्वतःच्या घरी ठेवला होता.
हम्म
संभाजीनगरमधून त्याला अटक करण्यात आली, त्यानंतर तो पोलिसांच्या अटकेत होता, सगळा तपास सुरू होता, मात्र त्याचा फोन सापडत नव्हता. अखेर पोलिसांनी विशाल अग्रवाल याचा स्मार्टफोन जो आहे तो ताब्यात घेतलेला आहे, तपास सुरू आहे. सीडीआर तपासण्याचं काम देखील या निमित्तानं पुढे होऊ शकतं. या सगळ्या घटनाक्रमाच्या अगोदर आणि नंतर विशाल अग्रवाल नेमका कोणाशी बोलला, त्याच्या मोबाईलमध्ये या सगळ्या संबंधानं काही धागेदोरे सापडतात का, याचा तपास पुणे पोलिसांकडून केला जाणार आहे. या सगळ्या घटनेतली ही महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल. पोलिसांचा तपास जो आहे तो एकीकडे सुरू असताना वेगवेगळ्या गोष्टी या सगळ्या तपासातून समोर येतात.
हम्म हम्म
त्यातलीच ही गोष्ट की विशाल अग्रवालचा जो मोबाईल आहे, स्मार्टफोन आहे, तो ताब्यात घेण्यात आला आहे.
बरोबर ज्ञानेश्वर, त्यामुळे मोबाईल पोलिसांच्या ताब्यात असल्यामुळे आणखी काही धागेदोरे मिळतात का हे सुद्धा पाहावं लागेल. अपडेट घेत राहू ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.